पहा, आज इयत्ता पहिली वर्गाचे विद्यार्थी अतिशय सुंदर अशा खेळाच्या माध्यमातून एक भाषिक उपक्रम कृती सादर करणार आहेत. नेमकी कोणती कृती ते सादर करणार आहेत त्यांच्या कृतीमधून आपण पाहणार आहोत. पहा, कृती अशी आहे की मी काही फळांची आणि फुलांची नावं घेणार आहे. बघा, फळांचं नाव घेतलं की तुम्ही एकट्यानं टाळी वाजवायची आहे वरती, आणि फुलाचं नाव घेतलं की मित्र मैत्रिणीसोबत टाळी द्यायची आहे. आले लक्षात? करू सुरुवात. गुलाब, टाळीचा आवाज मोठा पाहिजे. अननस, सीताफळ, चाफा, सूर्यफूल, अंजीर, केळी, कमळ, धोत्रा, चिकू, आंबा, चंपा, स्ट्रॉबेरी, मोसंबी, झेंडू, कमळ. टाळीचा आवाजच येत नाहीये. द्राक्षे, खरबूज, मोगरा, जास्वंद. टाळी लक्षात आली पाहिजे बघा. नारळ, फणस, डाळिंब, कर्दळी. कर्दळी काय आहे रे? फुल आहे. मग फुलाला टाळी कुठं असली पाहिजे? मित्रासोबत, मैत्रिणीसोबत. छान. आता तुम्ही छान खेळ खेळात खेळायत आहेत तसंच फक्त माझ्याकडे लक्ष द्यायचं, इकडं बघायचं माझ्याकडं. मला सांगा बरं, या खेळामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? फुलांची नावं तुम्हाला माहीत झाली. आणखी फळांची नावं माहीत झाली. आणखी झालं ना, फळांची आणि फुलांची नावं. आणि तुम्हाला कृती करायला माहीत झालं, कृती करायची कशी म्हणून त्या खेळाच्या माध्यमातून. पहा, मुलांनी अतिशय छान अशा पद्धतीनं खेळाच्या माध्यमातून फळं आणि फुलं याची माहिती करून घेतलेली. तुमच्यासाठी कोणती टाळी घ्यायची बरं? One two three start. शाबासकीची टाळी. शाबास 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 शाबास.